नमस्कार, हरिओम, बटुनेने बोलतो आहे. फोन ठेव आणि थोडा मोठ्याने बोल, म्हणजे तिकडनं तसंच ऐकू येईल मला. तर काय, तुझे कोणते शिक्षण महर्षी, शिक्षण मंत्री कोणी असतील त्यांना सांगायचं, तुमच्यासारख्या चोरांची धन करण्यासाठी आमच्याच जमिनी कोर्ट कचेऱ्या करून सोडवून नाही घेतल्या म्हणावं आम्ही. हा.
नाटक अर्थातच नकळत सारे घडले आणि हे नाटक पुन्हा करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर त्याचा विषय, जो विषय आजही अत्यंत रिलेव्हंट आहे असं मला वाटतं. दोन पिढ्यांमधला संघर्ष हा विषय फार जुना होत नाही कधी, तो तसाही रिलेव्हंट असतो. त्यांच्यातले विषय बदलतील, त्याच्यातला प्रकार बदलेल, पण दोन पिढ्यांमधला संघर्ष ही अत्यंत इंटरेस्टिंग गोष्ट मला कायमच वाटत आली आहे. आणि एकतर उत्तम लिहिलेलं नाटक होतं, सकस लेखन आहे आणि त्यामुळे हे नाटक करावं असं वाटलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विक्रम काकांनी हे नाटक अर्थातच केलं होतं. त्यांनी फार सुंदर केली होती. बटू नेने म्हणून ह्याच्यातला जो मामा आहे त्याची भूमिका आहे ही. आणि आता इतक्या वर्षानंतर पुन्हा करायला मला अगदी मला असं नक्की वाटलं की आपण करून बघूया. दुसरं महत्त्वाचं कारण, ह्याच्या आधीची माझी दोन नाटकं जी होती ती फार्स पद्धतीची, विनोदी पद्धतीची होती. तर मलाही वेगळं काहीतरी करायचं होतं, म्हणून मी हे नाटक करायला घेतलं. दोन पिढ्यांचा संघर्ष आहे आणि अर्थातच त्याच्यामध्ये एक मामा आहे, त्याचा भाचा आहे आणि त्या भाच्याची एक मैत्रीण आहे आणि तिची एक बहिणी आहे जी समुपदेशक आहे, काउन्सिलर आपण ज्याला म्हणतो. आणि तिची ह्या नाटकातली सगळ्यात महत्त्वाची भूमिका ती आहे की दोनही वेगवेगळ्या पद्धतीच्या माणसांना कशा पद्धतीने दोन पिढ्यांचं एकत्र असणं असलं पाहिजे किंवा समुपदेशन नक्की काय गोष्ट आहे या संदर्भात हे नाटक बोलतं. आता जी नकळत असते त्यामुळे ती आपल्याला सांगता येत नाही, नकळतच असलं तर. पण अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात असं मला वाटतं. तुम्ही एखादी गोष्ट नाही, तुम्ही एक जनरलीसुद्धा कोणाकडे तरी बघून छोटीशी गोष्ट शिकता, कोणाकडे तरी काहीतरी एखादा एक्सपिरियन्स छोटासा असतो की त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की नाही, आता आपल्यालाही तसंच वागायला पाहिजे. साधी गोष्ट ना, नकळतपणे समोरच्यानी सिग्नल पाळला तर आपणही पाळतोच ना. म्हणजे ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ना की सकारात्मक गोष्ट ही मुळातच नकारात्मक काय म्हणतात नकळतपणे करायची गोष्ट नाही आहे, ती डोळे उघडे ठेवूनच करायला हवी. खूपच शिकायला मिळालं. डेफिनेटली मी विजय केंकरे सरांबरोबरचं माझं हे 6वं का 7वं नाटक आहे आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीच्या नाटकांमध्ये मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. ह्या नाटकाची पद्धत पूर्णपणे वेगळी होती. ह्या आधी आम्ही जे फार्स केले तेव्हा ते नटाला एक त्यांच्या दिग्दर्शनाचं बलस्थान असं आहे की विजय सर नटाकडून काम काढून घेतात, त्याच्या त्याच्या बलस्थानाप्रमाणे त्याला काम करायला सांगतात, देतात. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुन्हा पुन्हा मला इतकी नाटकं झाली, त्यांच्याकडे दरवेळेला काहीतरी एक वेगळा अनुभव, वेगळं शिकायला नक्कीच मिळालेलं आहे. ह्या वेळेला सुद्धा तसाच संपूर्ण प्रवास आमच्या नाटकाच्या रिहर्सल्समध्ये अतिशय आनंदी आणि मजेचा होता. नाही, अजिबातच नाही. 24 वर्षापूर्वी कुठे वाटणार होतं की आपण या नाटकाचा पुढे जाऊन भाग होऊ. आणि ते नाटक मी तेव्हा एकदाच बघितलं होतं, पण मला असं वाटतं माझं नशीब आहे, चांगलं नशीब. तीनही माध्यमं वेगवेगळी आहेत, पण प्रत्येकाचं आपापलं बलस्थान आहे. तुम्ही प्रत्यक्ष आणि हा काही फार वेगळं <laughs> मी सांगतो असा मुद्दा नाही, सगळेजण हेच सांगतील की प्रत्येकाचं आपापलं बलस्थान आहे. आज टेलिव्हिजन ही महाराष्ट्रातली सगळ्यात लोकप्रिय काय म्हणूया त्याला आपण, नाटकं, सिनेमा आणि सिरियल, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोकप्रियता ही सिरियलमध्ये काम करणाऱ्या नटांना आहे. सिनेमा हे अनंतकाळ टिकून राहणारं माध्यम आहे. नाटक त्या क्षणाला तुम्हाला प्रेक्षकांचा अंदाज आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळणारं नाटक आहे, माध्यम आहे. त्यामुळे मजा आहे, तिन्हीमध्ये मजा आहे. नाही, चांगलीच माणसं मला भेटली. मी कायम चांगल्या लोकांच्या शोधात राहिलो. चांगली माणसं मला, काम करणारी चांगली माणसं म्हणतोय मी, मला आवडणाऱ्या पद्धतीने काम करणारी माणसं भेटली. आणि मी थोडासा तो प्रयत्नही केला की जे चांगलं काम करतायत त्यांच्याबरोबर कसं राहता येईल, विचार कसा चांगला करता येईल, नाटकाचा विचार कसा करता येईल, सिनेमाचा कसा विचार करता येईल. तर आत्तापर्यंत 30 वर्षाचा प्रवास तरी फार छान आहे. मी या बाबतीत अत्यंत होकारात्मक माणूस आहे. मला डेफिनेटली असं वाटतं की येस, नाटक ही आपल्या मराठी माणसाची अत्यंत लाडकी कला आहे. मराठी माणूस नाटक वेडा आहे असं म्हणतात ते काही खोटं नाही. आणि आजही तुम्ही जेव्हा INT सारखी स्पर्धा असेल मुंबईमध्ये, पुरुषोत्तमसारखी स्पर्धा असेल, ज्या पद्धतीने तरुण मुलं मुली नाटकांमध्ये, एकांकिकांमध्ये काम करतायत, तर मला असं वाटतं की येस, नाटक बघायला तरुणांनाही आवडतं, येतात. तुम्ही आत्ता काही वर्षापूर्वी, अगदी 2 वर्ष 3 वर्षापूर्वी आलेलं अमर फोटो स्टुडिओ असेल किंवा आत्ता जरतरची गोष्ट चालू आहे ती नाटकं बघा, त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग नाटक बघायला येतो. तर मला असं अजिबातच वाटत नाही की रंगभूमीचे वाईट दिवस आहेत किंवा काही. थोडाफार खाली प्रत्येक क्षेत्रात होतच असतं. तशा छानच आहेत. म्हणजे विक्रम काकाकडनं प्रत्येक वैयक्तिक गोष्ट वेगळी, पण त्याच्या प्रत्येक कामातनं, म्हणजे मी माझ्या मुलांचा असू दे, मी मकरंद राजाध्यक्ष असू दे, बॅरिस्टर असू दे, नकळत असू दे, काय ब्रिलियंट ॲक्टर होता. आणि माझ्या त्याच्या सगळ्या आठवणी नाटकाच्या संदर्भातल्याच सांगेन मी की परफॉर्मन्स बघताना आम्हाला जो आनंद दिला आहे त्या माणसाने प्रत्येक वेळेला. मी अगदी लोकं जेव्हा म्हणतात की विक्रम काका पॉज घेतो किंवा काही, तर मला नेहमी असं वाटतं की तुम्ही घेऊन दाखवा त्याच्यासारखा पॉज, तुम्ही तसं वर्क करून दाखवा, बघा जमतंय का तुम्हाला, तर नाही जमणार. त्यामुळे त्यांनी खूप शिकवलं नाटकाकडे, भूमिकेकडे कसं बघायचं, कसं प्रेझेंट करायचं हे त्यांनी खूप शिकवलं. ॲब्सोल्युटली तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की नाटक ही सांघिक कला आहे, ती कोणाच्याच एकाच्या जीवावर नसते, कधीच नसते. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा जो टेक्निकल सपोर्ट, म्हणजे सपोर्टसुद्धा म्हणणं चुकच आहे, कारण तेही तितकेच महत्त्वाचे असतात. They don't support us, we support each other. आपण एकमेकांच्या मदतीने, एकमेकांच्या साहाय्याने नाटक उभं करतो. त्यामुळे आमचे बॅकस्टेजला काम करणारे आर्टिस्ट आणि टेक्निशियन्स आणि कलाकार हे सगळे जेव्हा एकत्र चांगलं काम करतील तेव्हा तो एकत्रित अनुभव लोकांना मिळणार आहे. जरूर नाटकाला या. आमचं नाटक नकळत सारे घडले हे आता आपल्या भेटीला आलेलं आहे, ओपन झालेलं आहे नाटक. चांगले प्रयोग चालले आहेत, दणक्यात प्रयोग चालू आहे. लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक तुमच्यासाठी करा, आमच्या नाटकाला या. वाट बघतो तुमच्या सगळ्यांची. Thank you. आमचं नाटक बुक माय शोवर तसंच तिकीटालय या दोन्ही ॲपवर उपलब्ध आहेत ऑनलाईन तिकीट विक्री. जे आपल्याला शक्य आहे, तिकीटालय ॲप आपल्याकडे नसेल तर जरूर डाउनलोड करा आणि आमच्या नाटकाची तिकीटं ऑनलाईन लवकरात लवकर बुक करा. Thank you.
नाहीतर आता तुम्ही गात होता ते गाणं किती छान होतं.
मी गात होतो ते गाणं वाटलं तुला?
नव्हतं का?
अगं करुणाष्टक म्हणतात त्याला. संत रामदास स्वामी. संत म्हणजे काय माहितीये का तेवढं तरी?
म्हणजे काय? संत म्हणजे आपले हे सेंट, लाईक सेंट पॉल आणि ते नाही का ते सेंट अँड्रू.
कोण? बरोबर आहे. संत म्हणल्यानंतर समर्थ रामदास नाही आठवायचे, कोणीतरी कुठले तरी अँड्र्यू आणि पॉल. कधी घेतलात कधी बाप्तिस्मा?
छान आहे सरबत. छान.
मग आवडलं?
हो.
आपल्या देवरुखच्या घरच्या कोकमांचा आहे.
तरीच म्हटलं.
हो. कधी म्हणलंस? काहीतरी उगाच शब्दाला शब्द.